अतिवृष्टीमुळे नदीला पूर येऊन कुंभफेड सिंदखेड गावचा मुख्य रस्त्याशी तसेच शहराशी संपर्क तुटला. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे जालना जिल्हा प्रतिनिधी जितेंद्र गाडेकर यांच्याकडून. जालना तालुक्यातील कुंभफेड सिंदखेड हे गाव मराठवाडा आणि विदर्भ या सीमेवर असून 1,500 ते 2,000 लोकसंख्या आहे. गावातील अनेक जण शहरात व्यवसायानिमित्त तसेच कामगार कामानिमित्त जात असतात. तसेच वाघरुड जहागीर या गावात शिक्षण घेण्यासाठी अनेक विद्यार्थी दररोज येणे जाणे करीत असतात. परंतु अनेक वर्षापासून या गावाचा रस्ता पूर्णपणे उखडला असून पावसाळ्यामध्ये या गावातील नागरिकांना खूप मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागते. रस्त्याच्या मध्ये नदी असून त्यावर अनेक वर्षापासून पूल नसल्यामुळे विद्यार्थी, कामगार व व्यावसायिक यांना मोठे नुकसान सहन करावे लागते. लोकप्रतिनिधी तसेच प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. 5 पंचवार्षिक खासदार राहिलेले आणि आता आमदार असलेले रावसाहेब दानवे यांनी अनेक वेळा पूल बनवून देण्याचा शब्द दिला होता, परंतु त्यांनी पुलाच्या बाबतीत कोणतेच काम केलेले नसल्याचे दिसून येते. लोकप्रतिनिधींनी याकडे जातीने लक्ष घालून कुंभफळ सिंदखेड गावचा रस्ता आणि पुलाचं काम ताबडतोब सुरू करावे, नसता लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते व प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र गाडेकर यांनी दिला. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.